नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा hospital, Lasur station. Doctor Abhi's clinic या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण कुठेही प्रवासाला निघत असताना बऱ्याच जणांना प्रवासाच्या दरम्यान उलटी मळमळ होत असते, त्याला ट्रॅव्हलिंग सिकनेस असं म्हटलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रवासाला निघण्या अगोदर आपल्याला जर उलटी मळमळ होऊ द्यायची नसेल तर आपण काय उपाय करावे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर आता जाणून घेऊया याविषयीची माहिती. तर घरगुती सोपे उपाय प्रथम आपण बघूया. तर आलं आलं आपल्याला चघळायचं आहे, आलं म्हणजेच अद्रक. त्यानंतर लिंबू, लिंबाचा रस किंवा लिंबाची फोड आपण चघळायची आहे किंवा मग लिंबाचा रस याचं सेवन करायचं आहे. त्यानंतर पुदिना, पुदिन्याचा चहा असेल किंवा पुदिन्याची गोळी आपण चघळू शकतो. त्यानंतर सोफ आणि ओवा आहे, हे आपण चघळलं पाहिजे किंवा याचं सेवन केलं पाहिजे प्रवासाला निघण्याच्या अगोदर. खाण्यापिण्याच्या काय सवयी आपण ठेवल्या पाहिजे आपल्याला जर प्रवास करायचा असेल तर हलके व कमी तेलकट अन्न आपण सेवन करावे. पोटभर जेवण किंवा उपाशी जाणं टाळायचं आहे आपल्याला. थोड्या थोड्या अंतराने पाणी प्यायचं आहे आपल्याला. प्रवासाला गाडीमध्ये बसताना अगदी मध्यभागी बसा, आपण बाहेर खिडकीच्या बाहेर डोकावू नका, पुस्तक वाचन किंवा मोबाईलची स्क्रीन बघू नका. ही काळजी आपण प्रवासादरम्यान घेतली पाहिजे. त्यानंतर पुरेशी झोप, शांत झोप आपण प्रवासाला निघण्याच्या अगोदर घेतली पाहिजे. आणि आपला जो पॉइंट आहे हा हा पॉइंट जर दाबून ठेवला तर हा प्रेशर पॉइंट आहे, ॲक्युप्रेशर पॉइंट, तर त्याने सुद्धा आपली मळ-, उलटी मळमळ थांबण्यास मदत होते. आता काही अशा टॅबलेट्स आहेत त्याचं आपण सेवन करू शकतो. तर पहिलं आहे की जेवणाच्या अगोदर आपण पॅन फोर्टी किंवा कोणतेही अँटीॲसिड घ्या. त्यानंतर त्यासोबत एव्हिल ट्वेंटी फाय नावाची गोळी घ्या. आणि प्रवासाला आपण ज्यावेळेस गाडीत बसू त्यावेळेस ओंडेम एम डी म्हणजेच ओंडेनसेट्रॉन असलेली ती जिभेखाली चघळा. त्यानंतर ॲव्हॉमिन टॅबलेट असेल ती आपण प्रवासाच्या अगोदर घेऊ शकतो. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत की हे जर आपण केलं तर आपल्याला प्रवासादरम्यान होणारी उलटी मळमळ थांबू शकेल. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर रिशेअर करा आणि हो, डॉक्टर Abhi's clinic या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.